जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
सर, मात्र जो तुम्ही काल अंदाज दिला होता त्या अंदाजाप्रमाणे आज वातावरणामध्ये खूपच मोठा बदल पाहायला आपल्याला दिसत आहे सर.
हम्म.
तर सर, आता बरेचसे शेतकरी मित्र मला फोनवर कमेंट्स करत होते की सरांपासून एक जिल्हावाईज अंदाज घ्या, म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस राहणार याविषयी अपडेट घ्या. तर सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक जिल्हावाईज अंदाज द्या सर आज.
हे पहा, जे दोन आजची जी 29 तारीख आहे ना, आजच्या 29 तारखेला जो बदल घडतोय पश्चिम महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे दिलासादायक वातावरण आहे ते 29 तारखेला आजच्या ॲक्टिव्हेट होते संध्याकाळपर्यंत.
हो. हं. हां, हां, हां.
आणि मागच्या रेकॉर्डिंगमध्ये, त्याच्या मागच्या रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला रिपोर्ट जे दिले ते रिपोर्ट आता सक्सेसफुली होण्यासाठी तारखा आपल्या आता सुरू झाल्या आहेत. आणि तुम्हाला मागेही सांगितलं की 2 जुलैपर्यंत महाराष्ट्राच्या संपूर्ण भागांमध्ये समाधानकारक पाऊस, तर काही ठिकाणी चिंता वाढवणारा पाऊस आहे, म्हणजे जास्त पाऊस होणार आहे.
हो, बरोबर आहे. हो, हो.
तर ठाकरे सर, जिल्ह्यानुसार जर बघायचं म्हटलं ना, सगळ्यात अगोदर आपण ज्या भागाकडे फोकस करतोय, कारण की इकडे एक तर पाऊस कमी आहे आणि आतापर्यंत, आणि तिथेच तो व्हिडिओ येतोय की तुम्हाला अमुक तारखेपर्यंत पाऊस नाहीये, अमुक तारखेपर्यंत चिंता वाढवणारे आहे, दुबार पेरणीचं संकट येणार आहे.
बरोबर आहे.
आता इथे काय झालंय की गळ्यापर्यंत आलेले आहे आता डायरेक्टली, म्हणजे पिकं अक्षरशः सुकण्याच्या मार्गावरती आहे.
हो.
पाणी काही काही ठिकाणी शेतकऱ्यांना आहे, पण देण्याची क्षमता आणि ह्या वाऱ्यामुळे ती अजूनही वाढत चालली आहे. लाईटचा वगैरे प्रॉब्लेम असेल तर अंदाज असा आहे की परत एकदा तोच रिपोर्ट आहे, त्यात काही बदल वगैरे नाहीये, की अहिल्यादेवी नगर पासून ते नांदेडपर्यंत, सोलापूरपर्यंत आजच यांच्या भागाला 29 जूनला हा पाऊस ऍक्टिव्ह होतो आहे.
बरोबर. हां, हां.
वेळ असेल संध्याकाळची, दिवस मावळतीची. याच्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, लातूर, परभणी, हिंगोली जिल्हा हे सगळे कव्हर होणार आहे याच्यामध्ये आजच्या दिवसातच.
हां, हां.
फक्त काय आहे की याच्यामध्ये जे काही 10, 20, 50% काही गावं राहिले असतील, उदाहरणार्थ केज तालुका असेल, धारूर असेल, त्या भागामध्ये जर राहिले असतील काही भागं, तर यांना चिंताच करायची नाही. मी सांगितलं की काय, तुमची 100% व्याप्ती ही पूर्ण होणार आहे 2 जुलैला.
हो. हं.
आणि एका बात एका दिवसासाठी, 2 दिवसासाठी नाही, हे 4 दिवसात ते 5 दिवसासाठी आहे. त्यामुळे आतापर्यंतचा जो रेकॉर्ड आहे की आमच्या भागात पाऊस होत नाही, तो रेकॉर्ड हा पाऊस तोडणार आहे आणि दुबार पेरणीचे 100% संकट टळणार आहे.
हं.
हा तोडकर हवामान अंदाज अंतर्गत तुम्हाला शब्द आहे.
हं.
जर हा अंदाज खोटा झाला तर तुमच्या भागामधला अंदाज मी बंद करणार सुद्धा आहे. कारण की जसं मी मराठवाड्याला मागच्या वेळेस सांगितलं की तुमच्या विदर्भाची जालन्याची जी काही परिस्थिती आहे दिलासा देणारी, ही 80% पूर्ण होणार आहे.
हं, हं.
आणि जर नाही झालं तर मी बंद करेल. पण त्या भागातनं एवढी दिलासादायक मॅसेज आली की सर तुम्ही म्हणले, आम्हाला वाटतही नव्हतं की वातावरण असं होईल, ते पूर्ण झालंय. आता आपण विभागानुसार पूर्ण माहिती घेऊया.
बरोबर आहे.
पूर्व विदर्भात सर्व जिल्ह्यांना आणि सर्व तालुक्यांना हे 4 दिवस असे आहेत की आजचा आणि उद्याचा हा भाग बदलत आहे.
हं.
आणि 2 जुलैला आणि हा पाऊस तुम्हाला कंटाळून टाकल्यासारखा असणार आहे. हिंगोली म्हणा, वाशिम म्हणा, संपूर्ण तालुक्याच्यामध्ये आले विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांचे.
हो, हो. हां.
त्यामुळे प्रत्येक रेकॉर्डिंग लांब टर्म होत नाही म्हणून मी तुम्हाला हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतोय.
हो.
आता छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, शहादा जे काही परिसर आहेत यांचे जे काही सोडलेले किंवा कमी पडलेले पाऊस, दिलासा मिळाला यांना, पण जो काही पाऊस कमी पडला असेल त्याची चीज भरून निघणार आहे.
हो.
त्यामुळे तुमच्या सुद्धा भागांना काही वेगळा अंदाज नाही, तोच आहे. 2 जुलैपर्यंत संध्याकाळी हा पाऊस आजपासून 29 ते 2 जुलैच्या संध्याकाळपर्यंत कोणत्याही टायमिंगला कुठेही हा पाऊस बरसू शकतो.
हं.
आणि आजचा आणि उद्याचा जो भाग बदलत आहे त्यामुळे आज आणि उद्या 100% व्याप्ती तो घ्यायचा नाहीये, पण 2 जुलैला 100% व्याप्ती ही पूर्ण झाल्याशी असेल.
हां.
त्यामुळे लातूर असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यादेवी नगर परिसर असेल, जालना असेल आणि परभणी असेल, हा कमी पडलेला पाऊस असलेला भाग आहे.
हां. हं.
नाशिकसह पुण्यासह यांची सुद्धा परिस्थिती सुधारणार आहे. आता या जिल्ह्यामध्ये काय होणार आहे की पहिले 2-3 दिवस पाऊस कमी पडेल, काही ठिकाणी मस्त पडेल, लातूरमध्ये, सोलापूरमध्ये, धाराशिवमध्ये, काही ठिकाणी मेघगर्जनेचा प्रकार पण पाहायला मिळेल, केज धारूरमध्ये, लोहारा खुर्दमध्ये, धाराशिवच्या सर्व तालुक्यांना. तर ही परिस्थिती खूप पोषक आहे. आता याच्या मागचं कारण बघूयात आपण पहिले, कारण की आता काय झालंय की पहिला पावसाला आम्हाला असाच विश्वास दिला होता, पण तो खूप कमी पडला, पेंडवानीच पडला किंवा थोडा दिलासा मिळाला.
हं. हो.
पण याच्यामध्ये विश्वास का देतोय की तुमच्याकडे बंगालच्या उपसागरातलं लो प्रेशर हे पश्चिमेकडनं पूर्वेकडे सरकणार आहे.
हं.
आता तुम्ही म्हणाल वारे पश्चिमेकडनं पूर्वेकडे जोराने वाहत आहेत, तर हे लो प्रेशर सरकेल कसं?
हं.
तर याच्यामध्ये थोडक्यात बघा, तुमचे वारे हे जोराने वाहत आहेत तुमच्या परिसरामध्ये, पश्चिम असेल, लातूर असेल, सगळ्या भागांमध्ये हे वारे ऐन 5-6च्या वेळेला कमजोर होणार आहेत, कारण की खाली लो प्रेशर बनलेलं आहे आणि तिथे पाऊस पडत पडत ते वातावरण पूर्वेकडे सरकत आहे आणि तिथे थंड वातावरण बनेल, तिकडे हाय प्रेशर बनणार आहे बंगालच्या उपसागरात.
बरोबर आहे सर. हो, हो. हं, हं. हां.
त्यामुळे त्या हाय प्रेशरकडे लो प्रेशर जात नाहीये, ते पश्चिमेकडे सरकत येत आहे. त्यामुळे ह्या 3 दिवसात हे मेन कारण असं आहे की वारे वाहतील पण ऐन वेळेला 5-6 वाजता हे वारे कमजोर होतील, त्यामुळे संध्याकाळपर्यंत ही सिस्टम ॲक्टिव्हेट होण्यासाठी हे वातावरण फायदेशीर ठरत आहे.
हं. हां, हां.
त्यामुळे महाराष्ट्रात कुठलाही जिल्हा असू द्या, आजपासून त्याची सुरुवात होते भाग जास्त घेण्याची, तर जवळपास 2 जुलैच्या संध्याकाळपर्यंत संपूर्ण भाग झाले असेल. 2 जुलैपर्यंत असं कोणीच म्हणणार नाही की आमचा भाग राहिला म्हणून.
हं.
आणि हा पाऊस फक्त 2 जुलैपर्यंत नाही आहे, हा पाऊस जवळपास 2 जुलैच्या पेक्षाही जास्त 3 जुलैपर्यंतही चालू शकतो, 4 जुलैपर्यंतही चालू शकतो. त्यामुळे हे लो प्रेशर खूप मोठं आहे आणि हा विठुरायाचा चमत्कार देखील म्हणलं तरी चालते. छत्रपती शिवरायांचा आशीर्वादही शेतकऱ्यांना आहे.
हो, हो.
त्यामुळे ह्या वाऱ्याकडे पाहून आपल्याकडे हा पाऊस येत नाही असं काही घाबरू नका. येणारे मॅसेज जे असतील, येणारे टेक्नॉलॉजीद्वारे सांगणारे जे मॅसेज असतील याकडेही दुर्लक्ष थोडं 2-4 दिवस करा आणि मला 2 जुलैच्या नंतर 3 जुलैला सांगा कोणता भाग राहिला म्हणून. ठीक आहे.
हं, हं. हो. तर सर आता नाशिक जिल्ह्यातून बऱ्याच शेतकऱ्यांच्या अशा कमेंट येत आहे की आमची पेरणीसुद्धा होत नाही, म्हणजे खूपच पाऊस चालू आहे बा आमच्या भागामध्ये, तर उघडीप कधी मिळणार?
हे चालू आहे महाराष्ट्रामध्ये. काय होतंय की पाऊस धुळ्यामध्ये कमी काही ठिकाणी, काही ठिकाणी जास्त आहे, अशा प्रकारचे आहे.
हो.
तर ह्या पेरणीसाठी सध्याचा तरी पोषक काळ नाही आहे की 4 जुलैपर्यंत, 5 जुलैपर्यंत.
हां हां.
पण भाग अजूनही मालेगाव असतील, निफाड असेल, वैजापूर असेल, काही भागांना परेशान करतोय पाऊस. तर आणखी भागांना कधीच पाऊस नाही, अशी कंडिशन जी आहे ती सुधारित आहे.
हो, बरोबर.
त्यामुळे पेरण्या पावसामुळे लांबतील काही गावांच्या आणि काही गावाच्या पावसामुळे रखडल्या होत्या पेरण्या नसल्यामुळे, तर त्या भरून निघतील. त्यामुळे सगळ्यांच्या सोबत पेरण्या होतील राहिलेल्या असतील.
हां.
पण मात्र जे काही मला आनंद वाटतो ह्या जिल्ह्यांकडे बघताना की तुमची जी परेशानी आहे ती आता ह्या 2-4 दिवस होते. दक्षिण महाराष्ट्रामध्ये सगळे भाग, लातूर वगैरे हे 29 तारखेच्या संध्याकाळपासून ॲक्टिव्ह झाला की 2 जुलैपर्यंत हे भाग घेतला जाईल.
हां हां हां. आणि सर हे जे रेकॉर्डिंग आहे तुम्ही 4-5 दिवसापूर्वी मागील रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की 29 तारखेपासून वातावरणामध्ये बदल होणार. आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज चांगला आमच्या भागामध्ये बदल झालेला आहे आणि सकाळपासून रिमझिम स्वरूपाचा पाऊस सुद्धा सुरू आहे.
नक्कीच नक्कीच. नाही, हे होणार आहे, कारण की हे लो प्रेशर पूर्वेकडनं आहे.
तर सर
तुमचा भाग वाशिममध्ये मोडतोय आणि तिकडनंच हे वरती येणार आहे.
हां हां. हो.
फक्त काय आहे, हे संध्याकाळी घडणारी प्रक्रिया आहे. दिवसा वाऱ्यामुळे ती थांबल्या जाईल आणि जसं जसं दुपारनंतर ही वातावरण वाऱ्याचं कमी कमी होईल, आभाळ काढीत जाईल, तसं तसं हे झाकळू झाकळू आभाळ येणार आहे.
बरोबर आहे. हां हां.
त्यामुळे शेतकऱ्यांना ही फायदेशीर वातावरण राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे शेवटपर्यंत ऐकतंय किंवा तुम्ही चुकीनं 2 मिनिटं ऐकत असाल, 3 मिनिटं असं ऐकत जाऊ नका, कारण की मी प्रत्येक शब्दामध्ये एक माहिती व्यवस्थित देत असतो आणि ती सगळ्या शेतकऱ्यांना फॉरवर्ड करायचं काम आपलं सुद्धा आहे. तर नक्कीच यावेळेस तुमच्या भागामध्ये मी जास्त उचलून धरतोय.
हो, बरोबर आहे.
विदर्भ कंटाळणार आहे पावसाला, हिंगोली कंटाळणार आहे, जालना पण कंटाळणार आहे, अशी 2 जुलैपर्यंतची ही कंडिशन आहे. 2 जुलैच्या संध्याकाळपर्यंत एकही भाग राहणार नाही असा अंदाज तुम्हाला मी आता ह्यावेळेस व्यक्त केलेला आहे.
हो हो.
आणि हा अंदाज चुकीचा झाला तर वैयक्तिक माझा अपमान आहे. त्यामुळे रिपोर्ट काढताना मी 10 वेळेस विचार केला आहे आणि हा अंदाज तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड केलेला आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. सर बऱ्याचदा तुम्ही माझ्या व तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझ्या चॅनलविषयी एक माहिती दिलेली आहे. तर माझी एवढीच विनंती आहे की तुमच्या चॅनलविषयी व माझ्या चॅनलविषयी आपल्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक अपडेट द्यावी सर तुम्ही.
हे बघा, अपडेट आपल्या तोडकर हवामान अंदाज ऑफिशियल इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, त्याचबरोबर आपलं यूट्यूबचं पण चॅनल आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलशी प्रयोगशाळेशी जोडलेले आहे. तुम्ही जवळपास 3 वर्षापासून जोडलेले आहे, त्यामुळे तुम्हाला कधी चुकीच्या रेकॉर्डिंग टाकायची गरज पडत नाही आहे.
हो हो.
ताज्या तुमच्यापर्यंत असतं.
नाही नाही, बरोबर.
त्यामुळे शेतकऱ्यांना एक विनंती आहे की ज्या ज्या वेळेस तुम्हाला असं वाटेल की अमुक अमुक माध्यमांनी असं असं सांगितलं, त्या त्या वेळेस तुम्ही ह्या चॅनलवरती चेक करून पाहायचं आहे की तोडकरांची अपडेट काय आहे. नक्कीच तुम्हाला त्यामध्ये समाधान व्यक्त होईल.
बरोबर.
आणि इथे तुम्हाला हा चॅनल पाहण्यासाठी फक्त सबस्क्राईब करावं लागतंय आणि नोटिफिकेशन ऑन करावं लागतंय. त्यामुळे तुम्हाला ही अपडेट तुमच्या मोबाईलवरती पहिल्यांदाच दिसेल सगळ्यात अगोदर.
हो हो हो.
ठीक आहे,
हो हो. Okay okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच.